समर्थ, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाला वाटतं आपण सुद्धा यूट्यूबमध्ये लवकर सक्सेस व्हावं, त्यासाठी ना आपण जेवढं होता होईल तेवढे यूट्यूबचे नियम असतील किंवा कोणी काही सांगितलंय का पटकन ग्रो होण्यासाठी चॅनेल कसा ग्रो व्हायचा याकडे ना बरेच असे व्हिडिओ बघत असतो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मनात एक निराशा तयार होत असते आणि जरी त्या व्हिडिओत सांगितले त्याप्रमाणे केलं तरीसुद्धा आपल्या चॅनलला बऱ्याच वेळेला यश मिळत नाही आणि आपले व्हिडिओ पुढे जात नाही, चॅनेल लवकर सक्सेस होत नाही, कुठेतरी आपण डिमोटिवेटसुद्धा होतो. पण या यूट्यूबमध्ये लवकर सक्सेस होण्यासाठी काय करायचं हो? यूट्यूबमध्ये जर लवकर सक्सेस मिळवायचं असेल ना तर तुम्हाला फक्त लॉंग व्हिडिओवर फोकस करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे यूट्यूबनं आपल्याला काय सांगितलंय, यूट्यूबनं सांगतानाच सांगितलंय शॉर्ट्स किंवा लॉंग या दोन्हीपैकी एक व्हिडिओ टाकून तुम्ही पहिल्यांदा तुमचा चॅनेल मॉनिटाईज करा आणि त्यानंतर तुम्ही दोन्ही टाकून पैसे कमवू शकता. पण आपली चुकी काय होते, आपल्याला ना पटकन यश पाहिजे असतं, मग लवकर यश मिळायचं आहे तर मग शॉर्ट्स व्हिडिओ आपल्या आपण शॉर्ट्स व्हिडिओवर काम करायला लागतो. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सबस्क्रायबर लवकर वाढतात आणि व्ह्यूज फक्त वाढत असतात, पण त्याचा आपल्या लॉंग व्हिडिओला किंवा आपल्या चॅनलला काहीच फायदा होत नसतो. आणि हीच गोष्ट जवळजवळ आज नव्वद टक्के लोकांना यूट्यूबमधल्या माहिती नाहीये. दहा टक्के लोकांना ज्यांना माहिती आहे ना त्यांनी फक्त लॉंग व्हिडिओवर फोकस केला आणि आज ते यूट्यूबमध्ये सक्सेस झालेले आहेत. आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहोत, तुम्हाला तर माहिती आहे. आपण ज्यावेळेला शेतात धान्याची पेरणी करतो त्यावेळेला असं म्हणतो का हो की नाही आज धान्य पेरलं की मला लगेच उद्या उत्पन्न पाहिजे, नाही. त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक धान्यासाठी किती कालावधी लागेल, चार महिने असू द्या सहा महिने असू द्या, आपल्याला तेवढा वेळ थांबावाच लागतो. ते थांबल्याशिवाय तुम्ही का धान्याची आज पेरणी केली की आपण उकरून बघतो का केवढा कोंब आलाय किंवा रोप किती आलाय, रोज जाऊन शेतात बघतो का? नाही. फक्त आपल्याला माहिती असतं एक आपण केलंय ना, फक्त वेळोवेळ त्याची काळजी घेतली जाते. अगदी तसंच आहे, तुम्हाला जर सक्सेस मिळवायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा लॉंग व्हिडिओवरच फोकस करणं गरजेचं आहे. लॉंग व्हिडिओमध्ये कमी म्हणजे उशीर लागतो आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचायसाठी, पण जे तुम्हाला सबस्क्रायबर मिळतात किंवा जे लोक तुमचा व्हिडिओ बघतात ना ते प्रॉपर बघतात. एकदा तुमचे व्हिडिओ बघायची त्यांना सवय झाली, व्यवस्थित तुमच्या गोष्टी त्यांना पटल्या तर असे लोक तुमच्या चॅनलवर टिकून राहतात आणि तुमचे व्हिडिओ बघण्यास पहिलं प्राधान्य देत असतात. त्यामुळं आणि कन्सिस्टन्सी खूप यूट्यूबमध्ये महत्त्वाची करत असते. मी बघितलं आता बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या की ताई आमचे चॅनल चेक करा, मी चेक केले, मला त्यात काय आढळलं की एक महिन्यानी, एक सहा महिन्यांनी, तीन महिन्यांनी असे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि लॉंग व्हिडिओ टाकलेत नंतर शॉर्ट्स टाकलेत, शॉर्ट्स टाकलेत नंतर लॉंग टाकलेत. असं करू नका. हे बघा नुकसान तुमचं आहे. सहा सगळे सांगताना सांगतात की शॉर्ट्स टाका, लॉंग टाका, शॉर्ट्स टाका. अरे असं जर प्रत्येक मग आम्ही पण शॉर्ट्स टाकून पुढे गेलो असतो ना, पण नाही. लॉंगमध्ये अजून पण मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलं की लॉंगमध्ये ना आपल्याला इन्कम जास्त आहे, त्यामुळे मग तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओच्या नादाला लागू नका.
जास्तीत जास्त तुम्ही लॉंगवरच फोकस करा. हां, सुरुवातीला काहीच हे बघा, सुरुवातीला कोणीच आपल्याला ओळखत नाही आहे आणि सुरुवातीला आपण लोकांच्यासाठी नाही काम करायचं, यूट्यूबच्या अल्गोरिथमसाठी काम करायचे. डेली व्हिडिओ टाकायचे व्यवस्थित. पहिल्यांदा एक चार पाच व्हिडिओ वेगवेगळ्या टायमिंगला टाकून बघायचं की आपलं टायमिंग कोणतं जुळू शकतं, कोणत्या टायमिंगला आपले सबस्क्रायबर आपल्याला व्हिडिओ बघतात किंवा ऑडियन्स आपला कधी अवेलेबल आहे. पहिल्यांदा ना काही गोष्टी यूट्यूबमध्ये नाहीत ओपन होत. आता मी नवीन चॅनल चालू केलं आहे ना, मग ते ऑडियन्स असू द्या किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ते न जुन्या चॅनलवर आहेत त्या नवीन चॅनलवर नाही आहेत. म्हणजे लगेच यूट्यूब आपल्याला सक्सेस नाही देत, थोडासा वेळ लागतो, पंधरा दिवस तरी वेट करावे लागतात आणि कंटिन्यू व्हिडिओ टाकावे लागतात. त्याच वेळेला काही गोष्टी आपल्याला यूट्यूब देत असतं, त्याच्यावरून आपल्याला आपल्या यूट्यूबचं अल्गोरिथम कसं चालतंय, ऑडियन्स कसं आहे, या सगळ्या गोष्टी कर कळत असतात. मग सुरुवातीला आपल्याला यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसण्यासाठी चॅनलवर रोज व्हिडिओ टाकणं खूप गरजेचं आहे. साधा आपण एखाद्या कंपनीत जॉब करायला गेलो तरी सुद्धा तिथं आपल्याला कमीत कमी एक दिवसाचं, तीन दिवसाचं, पाच दिवसाचं ट्रेनिंग घ्यावं लागतं. त्या कंपनीत काय प्रोडक्ट आहेत, काम कसं करायचं, या सगळ्या गोष्टीचं आधी आपल्याला ट्रेनिंग घ्यावं लागतं. त्याच वेळेला आपण त्या कंपनीत काम करू शकतो आणि त्याच वेळेला टिकून राहू शकतो. मग हे तर यूट्यूब आहे, इथं फक्त काय आहे की काही गोष्टी यूट्यूबनं आपल्याला सांगितलेलं नाहीये. आपण जर तुम्ही दुसऱ्या कोणाचं बघून यूट्यूबमध्ये येत असाल आणि काम करत असाल ना, तर आत्ताच इथेच थांबा, तुम्ही कधीच ग्रो होणार नाही, तुमचा चॅनल कधीच सक्सेस होणार नाही. तर तुम्हाला स्वतः अभ्यास करायचा आहे, बाबा मी कोणता माझ्याकडे टॉपिक आहे आणि मी तो कसं पद्धतशीर मांडू शकते. कारण काय झालंय तुम्हाला सांगते, ज्यावेळेला आपण एखाद्या व्हिडिओची कॉपी करतो आणि सेम आपल्या आवाजात असू द्या, त्या आपल्या आवाजात आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो, असे व्हिडिओसुद्धा आता यूट्यूब पुढे पाठवत नाही, कारण ते व्हिडिओ आधीच व्हायरल झालेले असतात आणि त्याच्यावरच परत डबल डबल व्हिडिओ येत असेल तर लोक बघणार नाहीत, स्किप करणार, हे यूट्यूबला पण माहिती आहे. त्यामुळे बरेच असे व्हिडिओ पुढे जात नाहीत. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचं स्वतःचं काहीतरी पाहिजे आणि रिव्हेन्यू तर अशाच व्हिडिओंना जास्त मिळायला लागले ज्यामध्ये तुमचं स्वतःचं काहीतरी आहे. जर तुम्ही दुसऱ्यांचं दुसऱ्यांनी काही वापरले ते बघून जर सेम कॉपी तुमच्या व्हिडिओवर करत असाल ना, तर तुम्हाला रिव्हेन्यू खूप कमी मिळणार आहे. त्यामुळे ना यूट्यूबमध्ये काही गोष्टी तुम्ही प्रॉपर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जिथे बघा, आता मी बरेच उदाहरणं तुम्हाला देत असते. आता शाळेत सुद्धा आपल्याला म्हणजे दोन दोन्हीपैकी एक असं नेहमी क्वेश्चन असायचा, दोन्हीपैकी एका क्वेश्चनचा आन्सर द्यायचा असेल, आपण दोन्ही क्वेश्चन लिहायचो का हो? नाही लिहायचो, दोन्हीपैकी एकच प्रॉपर करायचो आणि त्यात चांगली मार्क पडायची. अगदी असंच आहे यूट्यूबमध्ये. आज बऱ्याच ताईंनी ही गोष्टच समजून घेतलेली नाहीये. आणि मी बघते तुम्ही हां आता कोणीतरी टा कोणाचा तरी व्हिडिओ येतो, हां असे सबस्क्रायबर मिळवा, बरं ते सबस्क्रायबर मिळवून जर तुमचे व्हिडिओज बघत नसतील तर असे सबस्क्रायबर तुमच्या चॅनलच्या काय कामाचे ना.
त्यामुळे प्लीज तुम्ही सबस्क्रायबरच्या पाठीमागं लागू नका, व्ह्यूजच्या पण पाठीमागं लागू नका. तुम्ही फक्त एकच डोक्यात ठेवा की आपला चॅनेल, आपला व्हिडिओ कसा चांगला होईल आणि तो आपण व्हिडिओतून लोकांना काय देऊ शकतो, लोक ज्यामुळे आवर्जून आपल्या व्हिडिओवर थांबतील, बघतील आणि आपल्याला सबस्क्रायबर करतील, याकडे तुम्ही लक्ष द्या. हे बघा, सबस्क्रायबर आपोआप वाढणार आहेत, तुम्हाला त्यांच्याकडे जायची गरज नाही. आणि कोणी कमेंटसुद्धा एकमेकांना करू नका, मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघा, काही काही गरज नाही आहे. आता कसं झालंय तुम्हाला सांगते, बऱ्याच जणींचा असा प्रश्न आहे की लॉंग डॅशबोर्डवर वेगळा वॉच टाइम दिसतो, ॲनालिटिकमध्ये वेगळा दिसतो आणि शेवटी अर्नच्या पेजवर वेगळा दिसतो. आपल्याला सगळ्यात शेवटचा अर्नच्या पेजवरचाच वॉच टाइम मॉनिटाईजसाठी ॲक्सेप्ट असतो आणि तोच आपल्याला महत्त्वाचा आहे. जो मध्ये अनालिटिकमध्ये दिसतो तो कशाचा असतो, तो शॉर्ट्स, लाईव्ह आणि लॉंगचा असतो आणि तो वॉच टाइम आपल्याला जास्त दिसतो, त्यामुळे आपल्याला वाटतं अरे माझं चॅनल अजून का मॉनिटाईज झाला नाही. पण एक सांगू, नाही होणार. फक्त यूट्यूबनं सांगितले लॉंग व्हिडिओवरच जास्त फोकस करा आणि जो डॅशबोर्डवरचा दिसतो आपल्याला सुरुवातीचा तो फक्त अठ्ठावीस दिवसाचा असतो. तो फक्त तुम्ही मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. बाबा इथं काय असतं, इथं काय असतं, प्रत्येक गोष्ट तुम्ही समजून घ्या. ज्यावेळेला तुम्ही व्हायटी स्टुडिओ प्रॉपर समजून घ्याल ना त्यावेळेला तुम्हाला ना कोणाचा सुद्धा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. अक्षरशः माझ्या काही कोणत्याच युट्यूबरचा बघायची गरज पडणार नाही, तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी समजून जातील. आता बऱ्याच ताईंचे चॅनल मॉनिटाईज झाले, त्यांना सगळ्या गोष्टी समजून गेल्या, मग त्यावेळेला त्यांना कुठेतरी वाटायला लागलं अरे आपण एकावरच फोकस केला असता, लॉंगच व्हिडिओवर फोकस केला असता तर आता आपण कितीतरी पुढे गेलो असतो. मग हीच गोष्ट तुमच्या बाबतीत सुद्धा घडायला नको ना, तुम्हाला सुद्धा पुढे जाऊन असं नको ना वाटायला की मी एकाच वर फोकस केलं असतं तर आज कुठेतरी नक्की सक्सेस झालं असतं. म्हणूनच सांगत असते की तुम्हाला जर यूट्यूबमध्ये तुमचा चॅनल ग्रो करायचा आहे तर पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही लॉंगवर फोकस करा. येऊ द्या व्ह्यूज कमी येऊ द्या, काही हरकत नाहीये. आपलं डेली काम असलं, व्यवस्थित थंबनेल असलं, टायटल असला, विषय आपला स्वतःचा असला आणि व्यवस्थित सगळं असलं आणि तुम्ही हे काम केलं तर यूट्यूबचा अल्गोरिथम तुम्हाला सिलेक्ट करणार. ठीक आहे, थोडा वेळ देईल. आणि तुम्हाला माहिती आहे जवळ एका तासाला काय एका मिनिटाला यूट्यूबवर म्हणजे सगळ्यातून एक एक हजार व्हिडिओ अपलोड होत असतात. मग त्या सगळ्यामध्ये तुमचा व्हिडिओ कुठं म्हणजे कुठं दिसणार आहे, मग त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना टिकून राहायचं आहे. यूट्यूबच्या अल्गोरिथमला थोडा वेळ तरी लागेल ना, आपला चॅनल कसा आहे, कोणत्या कॅटेगरीत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी खूप यूट्यूबमध्ये महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आज जरी तुमच्या या म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये या गोष्टी सगळ्या केल्या नसल्या ना तर आजच करून घ्या. या गोष्टी केल्याशिवाय तुम्ही पुढे नाही जाऊ शकणार. त्यामुळे प्लीज ताईंनो, चॅनल सक्सेस करायचा असेल तर काही गोष्टींचा तुम्हाला स्वतः अभ्यास करावा लागणार आहे. आम्ही सांगून किंवा कोणताही यूट्यूबर सांगून तुमचे चॅनल पुढे जाणार नाही, त्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करायचा आहे. जे काही असेल ना ते सगळं तुम्हाला करायचं आहे. आम्ही फक्त सांगायचं काम करणार. आम्हाला जे अनुभव आलेत ना त्यातून असं वाटतं की तुमच्यातून काही चुकी व्हायला नको म्हणून आम्ही काही गोष्टी सांगत असतो. शेवटी प्रयत्न तर प्रत्येकाला प्रत्येकाचेच करावे लागणार आहेत, त्याशिवाय आपण यूट्यूबमध्ये नाही सक्सेस होऊ शकणार. हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.